नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. आजचा विषय अतिशय क्रिटिकल, अतिशय महत्त्वाचा घेऊन आलेलो आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर जाणून घेऊ आजचा विषय काय. आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की गर्भबंधनाच्या संबंधित विवाह झालेला असतो, काही ना काही कारणास्तव आपल्याला लेकरू होत नसतं. आपण दवाखान्यामध्ये दाखवतो, डॉक्टर सांगतात सगळं नॉर्मल आहे, काही अडचण नाही तुम्हाला लेकरू होण्यासाठी, तर आपलं गर्भबंधन झालेलं असू शकतं, हे लक्षात घ्या. गर्भबंधन होणे हा प्रकार अतिशय पुराण ग्रंथामध्ये सुद्धा लिहून ठेवलेला आहे. संतती बंधन, गर्भबंधन हा प्रकार अतिशय गांभीर्याने आहे. मग हे गर्भबंधन, संतती बंधन होतं कसं, सगळ्यात महत्त्वाचं हे जाणून घेऊ. आपल्या मुला मुलींचा विवाह झालेला असतो, थाटामाटात आपण विवाह करतो. विवाह केल्याच्या नंतर काही लोक शत्रू जवळचेच असतात, भावकीतले म्हणा, जवळचे म्हणा, लांबचे म्हणा, काही लोक शत्रू असतात. मग ते शत्रू लोक काय करतात की गर्भबंधनाचा एक प्रकार असतो, तो गर्भबंधनाचा प्रकार अनेक बाधेतून होतो. मग ते बाधेतून कोणी गर्भबंधनाचा प्रकार केला किंवा त्या नवरीचा म्हणा, नवऱ्याचा म्हणा, जवळचा एखादा कपडा नेला, एखादी वस्तू नेली किंवा एखादा अन्न खाल्लेलं नेलं, तर ह्याच्यातूनही तो प्रयोग हो प्रयोग होतो. दुसरी गोष्ट, हा प्रयोग झालेला लवकर समजत नाही. आपल्याला वाटतं की काही ना काहीतरी अनेक वेगळ्याच काहीतरी अडचणी असतील म्हणून आपण दवाखान्यामध्ये जातो. दवाखान्यामध्ये अनेक प्रकारच्या टेस्ट करतो, त्या टेस्टमध्ये सुद्धा सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात. मग रिपोर्ट नॉर्मल आल्याच्या नंतर आपल्याला घरी येऊन कळतं की आपलं काही देवाचं राहिलेलं आहे का. मग आपल्या कुलदेवतेची पूजा करतो, मग पितृदोषाचं काही राहिलेलं आहे का, मग पितृदोष आपल्याला ज्योतिषकार सांगतात पितृदोष आहे तुम्हाला, पितृदोषाचं करा, कुलदेवाचे दोष आहे कुलदेवतेचं करा, असं काही ह्याचा नवस बोललेला आहे ते करा, त्याचा नवस बोललेला आहे ते करा. आपण अनेक प्रकारचे नवस बोलत जातो, तरीही पण आपल्याला रिझल्ट मात्र कुठल्याच प्रकारचा लागत नाही. कारण की आपलं दुर्दैव इतकं आहे, जबरदस्त आहे आणि ते आपल्या पाठीशी एवढं उभं आहे की आपण अशा गोष्टींना मानतच नाहीत की असं काही होईल म्हणून. नाही, असं काही नसतं, असं असं होत असतं, एखाद्याला संतती उशिरा होते असं नसतं. संतती बंधन हे गा गांभीर्याने करणारा विचार आहे. मी तुमच्या समोर सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित मांडतो आणि अतिशय प्रामाणिकपणे मांडतो की तुम्हाला त्याचा रिझल्टच मिळावा.
त्यामागे उद्देश माझा दुसरा काही नसतो. दुसरी गोष्ट अशी आहे, गर्भबंधन हा प्रकार असा होतो की लग्न झाल्यावर काही मुलींना पीसीओडीचा त्रास चालू होतो. गर्भबंधन झाला असेल तर पीसीओडीचा त्रास चालू होतो, अचानक पीसीओडीचा त्रास होतो आणि तो भयंकर प्रमाणात वाढलेला असतो. मुलांना जर हा बाधा झाली असेल तर त्या नवरदेवाला किंवा त्या मुलाला की त्याला अशक्तपणा येतो, कमरेखालचे आजार होतात, वीर्यामध्ये गाठी तयार होतात. दुसरी गोष्ट, वीर्यामध्ये पोषक तत्व राहत नाही, नपुंसकता त्या मुलाला प्राप्त होते. हे गर्भबंधनाचे सगळ्यात मोठे फळ आहेत. तो मुलगा आधी सगळं काही चांगला असतो, विवाह झाल्याच्या नंतर हे प्रकार त्याच्या समोर येतात. मुलगी आधी सगळं चांगलं असतं, वेळेवर पिरियड येतात तिला, लग्न झाल्याच्या नंतर तिला पीसीओडीचा त्रास चालू होतो. हा त्रास, हे जे प्रकार जर आपल्याला होत असतील तर समजा आपलं गर्भबंधन झालेलं आहे. मग ह्या गर्भबंधनाचा त्रास आपल्याला कशा माध्यमातून मिळतो? बऱ्याच वेळेला गर्भबंधनाची बाधा ही अन्न खाण्यातूनच होते. एखाद्याने अन्नात अन्नात जर काही टाकलेलं असेल तर त्याच्यातूनही ती आपल्याला मंत्रबाधा होते आणि त्याचा आपल्याला त्रास चालू होतो. अचानक नवरीला मुलीला उलट्याचा त्रास होणे, अन्न न पचन होणे, सतत पोटामध्ये बिघाड होणे, उष्णता शरीरामध्ये वाढणे, शरीरावर काळे चट्टे पांढरे चट्टे मुलींवर म्हणजे नवरींवर येणे, हे असे प्रकार होतात. केस गळणे हे प्रकार गर्भबंधनाचेच आहेत. मग गर्भबंधन तुम्हाला झालेलं आहे का हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला जन्मकुंडली दाखवावी लागेल आणि जर दाखवली तरच आम्ही तुम्हाला सांगू शकतो की गर्भबंधन आहे आणि मग आम्ही तुम्हाला उपाय मार्गदर्शन करतो. आज तरीही मी तुम्हाला ढोबळ मानाने एक छोटा उपाय देणार आहे, पण त्या उपायातून तुम्हाला रिझल्ट लागेलच का अशी गॅरंटी त्याची नसते, कारण की तुम्ही कुंडली दाखवलेली नाहीये. जे लोक कुंडली दाखवून मला हा उपाय करतील किंवा मी सांगितलेला उपाय करतील तरच आपल्याला त्याचा फायदा होतो. कुंडली दाखवण्याचं कारण असं असतं की आम तुम्ही आम्हाला कुंडली दाखवली की किती प्रकारचा, कुठल्या प्रकारचा आणि कशा प्रकारची गर्भबंधनाची बाधा आहे. गर्भबंधनाची बाधा आहे का ग्रहांचा दोष आहे का पितृदोषांचा दोष आहे का कुलदेवतेचा दोष आहे, हे त्याच्यामध्ये कळून येतं. मग आम्ही तसं तुम्हाला मार्गदर्शन करतो. जर आपल्याला गर्भबंधन नसेल, पितृदोष असेल तर हा उपाय केला तर रिझल्ट लागणार नाही. जर आपल्याला कुलदेवतेचा दोष असेल, तुम्ही गर्भबंधनाचा उपाय केलाय, दो फळ आपल्याला लाभणार नाही. मग ह्याच्यासाठीच कुंडली दाखवणं गरजेचं आहे. चला तर मी आज तुम्हाला उपाय सांगतो. सगळ्यात महत्त्वाचा उपाय असा आहे की हा उपाय फक्त मुलींनीच करायचा आहे, मुलांनी करायचा नाहीये. एक आपल्याला पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाच्या पानावर आपल्याला एक मातीचा महादेव तयार करायचा आहे, चिखलाचा महादेव तयार करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सोमवारीच करायचा आहे.
महादेव करायचा आहे. महादेव केल्याच्या नंतर हे तिन्ही सांजेला उपाय करायचा आहे. दिवसभर उपाशी राहायचा आहे आपल्याला, तिन्ही सांजेला करायचा आहे. आणि तो महादेव केल्याच्या नंतर त्याच्या बाजूला एक चिखलाचा छोटा गणपती करायचा आहे. गणपती नसेल तर एक सुपारी घ्या, त्या सुपारी त्या महादेवाच्या समोर ठेवा आणि स्क्रीनवर येत आहे हा मंत्र सतत बघत राहा. तो महादेव करायचा आहे. तिन्ही सांजेला तो देवघरासमोर ठेवायचा आहे, पाटावर ठेवायचा आहे तो महादेव पिंपळाच्या पानावर. आणि पिंपळाच्या पानावर सुपारी किंवा गणपती छोटा केलेला, चिखलाचा गणपती केलेला ठेवायचा आहे. आणि त्याची हळदी कुंकू वाहून, दूध पाणी वाहून पूजा करायची आहे. बेलाचं पान व्हायचं आहे, दुर्वा त्या गणपतीला व्हायच्या आहेत, लाल फूल त्या गणपतीला व्हायचं आहे. त्यानंतर सगळी पूजा झाल्याच्या नंतर दही भाताचा नैवेद्य महादेवाला दाखवायचा आहे. भातामध्ये मीठ घालायचं नाहीये. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य त्या छोट्या गणपतीला दाखवायचा आहे. स्क्रीनवर येत आहे त्या मंत्राचा जप आपल्याला अकरा माळी, लोकांना भरपूर लोकांना कळत नाही अकरा माळी म्हणजे किती. अकरा माळी म्हणजे अकराशे वेळेस हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र एकदा सोमवारी उपाय चालू केला की दुसऱ्या सोमवारपर्यंत आपल्याला हे आठ दिवस उपाय करायचा आहे. आणि नवव्या दिवशी मंगळवारी आपल्याला ही पूजा करून सगळं विसर्जन करायचं आहे. मंगळवारी लास्ट म्हणजे टोटल नऊ दिवसाची ही पूजा आहे. हे उपाय नऊ दिवस अकराशे वेळेस मंत्र करून जप करायचा आहे. आपण संध्याकाळची प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान आपल्याला ही पूजा करायची आहे, हे लक्षात असू द्या. त्याला वस्त्राचं बंधन नाही, फक्त काळे आणि निळे कपडे त्या मुलींनी घालू नयेत, हे मात्र आपल्याला प्रामुख्याने पाळायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाहीये, नॉनव्हेज खाऊन ही उपासना करायची नाही, बाहेरचं खाऊन ही उपासना करायची नाहीये. आणि अकरा दिवस उपासना होईपर्यंत शारीरिक संबंध नवरा बायकोंनी ठेवायचे नाहीत, एवढी मात्र काळजीपूर्वक ही उपासना करा, अत्यंत फलदायी ठरेल. आपल्या मनइच्छित कामना पूर्ण होतील. पण तरीही पण सांगतो, जर आपल्याला गर्भबंधन झालेलं आहे का त्यासाठी तुम्ही पत्रिका एकदा दाखवून घेणं गरजेचं आहे. स्क्रीनवर येत आहे त्या मंत्रावर मला संपर्क, स्क्रीनवर येत आहे त्या फोन नंबरवर मला संपर्क करा, पत्रिका बघितल्या जाईल आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.